राहू केतू मंगळ, राहू
राहू केतू मंगळ, राहू केतू मंगळ, हो.
राहू केतू मंगळ, राहू केतू मंगळ.
महाराज पडले, सरकार पडली.
राहू केतू मंगळ भूत शनी ग्रह.
नाही.
राहू केतू मंगळ भूत.
मला पण बघू दे ना काय बघताय ते.
महाराज महाराज, मंगळ बसला अनिष्ट स्थानी, राहू लागला त्याच्या खाली.
हा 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 हा
रवीची अवस्था झाली केवळी वाणी आणि भलताच प्रबळ झाला क्षणी.
हा सनी
ग्रहांचे उलटे पडताच पाय, चालत नाही काही उपाय. जे घडेल ते पाहण्याच्या आपल्या हाती उरते का?
बरोबर आहे हो.
अशक्य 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 अशक्य. राजकन्याचे भविष्य अभद्र असणे अशक्य.
महाराज, कन्या राजांची पाहिली पत्रिका, सर्व आराखडे नीट मांडून भविष्य वर्तवले विचार करू.
पाहिली? मग मग मग
जे दिसले तेच सांगितले, यात आमचे काय चुकले?
आता काय चुकले?
कन्या राजांचा विवाह
हा
आला, कन्या राजांचा विवाह
हा
होईल कोणाशी? आपल्याला काय होईल? चांगल्याशा माणसाशी.
मनुष्य असेल तो भला, त्यात वाईट काय ते बोला.
वाईट काही नाही, सगळं अगदी छान, मस्त मस्त.
कुणाशी कुणाशी? सरदार उमरावांशी का कुठल्या देशाच्या राजाशी?
हा
महाराज, देवाची इच्छा नाही तशी.
हा?
अलबत्या गलबत्या कुणीही पाहून माळ घालेल ती आपण होणार.
होणार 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 होणार.
अलबत्या गलबत्या
गणपती अलबत्या गणपती अलबत्या गणपती अलबत्या.
अरे गलबत्या अलबत्या नाही, अलबत्या गलबत्या असं नाव आहे.
मग हे अशक्य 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 अशक्य.
ही एक
राजकन्याचे भविष्य अभद्र असणे अशक्य. काय म्हणालास? काय म्हणालास?
महाराज महाराज जे दिसलं तेच सांगितलं.
भविष्यवाणी म्हणे भविष्यवाणी. आम्ही नाही घेणार ती ध्यानी. बदलून टाकू अवश्य राजकन्याचे भविष्य. आणि भविष्य हे असले तरी ती सांगणारा हा हा दळभद्री. ज्योतिषाला कुडमुड्या तुरुंगात नेऊन डांबून द्या. पकडा त्याला, धरा.
पापडी गुळाची पापडी, धम्मक लाडू, तेल पाडू तेल.
अरे अरे पकडा त्याला.
अरे पकडा मला.
हा पकडा याला.
तो पह शत्रू पक्ष.
कुठं तो शत्रू?
महाराज, मला टाका तुरुंगात अथवा फासावर खुशाल चढवा, पण राजकन्येचं भविष्य बदलणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवा. अरे देवा, किती मुले सत्वत आहेत.
स्टॅच्यूवर.
ला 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 अरे ला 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 ला, पकडा त्या ला ला,
ला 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 ला. पकडा, ओलाला ओलाला.
अलबत्या गलबत्या काय राजकन्येला डांबून ठेवेल अशा एखाद्या ठिकाणी नवीन जेथे तिजला कोणी न भेटेल, परक्या कुणाचे नख न दिसेल. <laughs> बरू दे, राजकन्येला बोलवूया. कन्या राजे,
ओ कन्या राजे.
ओ जी पिताजी.
हाय सेनापतीजी,
हाय.
जी महाराज.
राजकन्या एकटीच राहिली पाहिजे, राजाज्ञा पाळली गेलीच पाहिजे.
पिताजी नाही, सोडा मला.
राजाज्ञा पाळली गेलीच पाहिजे.
नाही.
राजाज्ञा पाळली गेलीच पाहिजे.
वयापर्यंत विवाहाच्या नजर कैदेत राजकन्या.
नाही पिताजी, असं करू नका.
पाहू महाली येतो त्या कोण अलबत्या गलबत्या.
कोण गणपती अलबत्या, कोण गणपती अलबत्या?
अरे अरे गलबत्या अलबत्या नाही, अलबत्या गलबत्या असं नाव आहे.
पकडा त्याला.
हे हे हॅलो एव्हरीबडी, मी अलबत्या गलबत्या यो, म्हणजेच अलबतराव गलबतराव झुप झुप झ्वांग दर्यावरती. कसला अलबतराव म्हणा, साधा अलबत्या शिकुरडा. साहेब समोर आला की सल्यूट मारणारा, एक साथ सल्यूट मारेंगे, सल्यूट मार. I, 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 I. पण आता तर ते सुद्धा करू शकत नाही, कारण लढाईत माझा हा पाव किलोचा हात जखमी झाला ना, म्हणून मला सैन्यातनं बाहेर काढलं. आता माझ्यापाशी काही म्हणजे काही सुद्धा नाही. खिशात एक दमडी नाही की पोटात अन्नाचा कण नाही. हा आहे तेवढी एक आगपेटी आहे माझ्याजवळ, पण या आगपेटीचं या जंगलात काय बरं करावं तेच कळत नाही. हा, इथे एखादी चूल असती ना तर मी ती पेटवली असती. ही अशी हा मस्तपैकी शेकोटी झाली असती माझी, आणि ह्या चुलीवर मी गरम गरम भाकऱ्या भाजल्या असत्या. I, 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 I.
भाकरी बरोबर लोण्याचा गोळा असता तर लोण्याचा गोळा मला जाम आवडतो लोण्याचा गोळा. ए, तुम्हा सगळ्यांना आवडतो की नाही लोण्याचा गोळा? Wow, same choice. आणि ज्यांना नाही आवडत त्यांना लोण्याच्या गोळ्याबरोबर आंबट गोड कैरीचं लोणचं, तिखट मिरचीचा ठेचा, आणि तो मिरचीचा ठेचा खाऊन ज्या काही घामाच्या धारा वाहिल्या असत्या, हे चूल विजली माझी. Oh, I missed it, man. Yo! बापरे, केवढा काळोख झाला इथे. आजची रात्र इकडेच काढायला लागणार बहुतेक. हवा खाऊ, दुसरा काय पर्याय नाही आपल्याकडे. काय करणार? कोण आहे? कोण आहे? कोणी धक्का दिला मला? अरे इच्छा, भाकरीचा तुकडा. तेव्हा तेव्हा तुझे आभार कसे मानावे हेच कळत नाही मला. Yes, I got it, man. Yo! चला भाकरी खाऊया. अरे, हा तर पांढरा उंदीर मामा. उंदीर मामा, तुझी आहे भाकरी, मग घे ना. उंदीर मामा, उंदीर मामा घाबरलास का? अरे काय, मी काय नाही केलं, मी काय नाही केलं, मी काय नाही केलं. अरे इच्छा, हा तर मला घाबरला. अरे पण वडाच्या झाडामागे लपलास का? कोण आहे? वडाचं झाड करवंदी. उंदीर मामाची घाबरगुंडी. ए उंदीर मामा घाबरला ये.
मी घाबरलो नाहीये.
ए, उंदीर मामा बोलला, हे तू खरंच घाबरला नाहीस?
हा, मुळीच घाबरलो नाहीये मी.
अरे वा, मग आपल्या दोघांची दोस्ती झाली. हे आता काय? हे हे हे
यो,
यो, ए आपल्या दोघांची दोस्ती झाली.
म्हणजे आपली तुपली दोस्ती, मग तुपली आपली दोस्ती,
आपली तुपली नाही रे, एक टपली नाही, तुपली आपली नाही म्हणायचं.
तुपली आपली नाही दोस्ती.
तसं नाही रे मामा, मामा तसं नाही, तसं नाही. हॅलो, तसं नाही म्हणायचं, तुझी माझी म्हणायचं.
मग तुझी माझी दोस्ती.
हो, तुझी माझी यारी आता बघू दे दुनिया सारे.
हे आपल्या दोघांची दोस्ती झाली ना, आता आपण एकमेकांना मदत करायची.
हो. हो, एकमेकांच्या उपयोगी पडायचं.
हो, हॅलो.
आ आ लागलं लागलं लागलं.
ए माझी भाकरी तुझी.
ए नको नको, तू खा, तुला भूक लागली ना.
अरे पण माझं पोट भरलंय.
Thank you.
हे मामा, आपली दोस्ती झाली, आता सेलिब्रेशन झालं पाहिजे.
हो, झालंच पाहिजे.
हे अरे एक दोन तीन चार, उंदीर मामाची पोर हुशार.
हे अरे एक, दोन, तीन, चार, मामाची अरे एक, दोन, तीन.
अरे एक दोन तीन चार, उंदीर मामाची मामाची मामाची. अरे मामा कुठे गेला? Oh I miss it man. Yo, नाचून नाचून दमला असणार बिचारा, झोप आली असणार त्याला. मी पण इथे झोपून जातो. येस, हा ही मस्त जागा आहे. हे हाय, जा का थांब, आता सोडणार नाही तुला. ए आ yes, I got it man. Yo, माझं नाव आहे चिंची चेटकी. काळोखात बरोबर आले की वाट चुकले हे त्या वेताळालाच ठाऊक. या अशा या निर्भीड. अगं बाई, हा कोण झोपला इथे? ए, उठ, उठ. हा काय झोपायची जागा आहे का ही? ही जागा आहे गुप्तधनाची. गुप्तधन नकाशा आणलाय हो बरोबर मी गुप्तधनाचा. आता पाहते नकाशा गुप्तधनाचा. कुठे गेला कुठे गेला कुठे गेला? अगं हे काय लागलं हाताला? इश्श, घुबडाचा डोळा आंबट झालाय तुला. कुठं गेला कुठं गेला? हे काय लागलं हाताला? ए, ए, मेल्या. ए, इथे कुठे गेला वळवळ करायला? हा वळवळ देतो. ए, जीभ काढतोय काय बघतो रे? ए, आय चल ते बेड्याचा वळवळ कर. हा कुठं गेला कुठं गेला? आ, सापडला हो नकाशा गुप्तधनाचा. आता बघूया याच्यामध्ये काय लिहिलंय ते. डोळे ते इतके अधू झालेत म्हणून काय सांगू तुम्हाला, काही दिसेल तर शपथ. त्यात हा काळोख कसा दाट. पण जळलं मला मेलीला काळोखात पण दिसलं नाही तर चेटकी व्हायचा फायदा तो काय? आता मंत्र म्हणते आणि छानसा उडण पाळते हो. काय बाई तो उडणाचा मंत्र. औसेच्या राती भूतांच्या हाती काळे कुट्ट खडे काळोखाचा
राहूचा राग तुला लागेल डाग, अरे मेल्या चंद्रा थोडा उजेड तरी पाड, थोडा उजेड तरी पाड. हा, उघडला बाई उजेड एकदाचा. आता बघूया ना कशात काय लिहिलंय ते. हा, पाराच्या पश्चिमेला वाटेच्या वायव्याला. पार कुठे पार? हा हा इथं पार, या पाराच्या पश्चिमेला, हा वाटेच्या वायव्याला मैलाचा दगड, वडाचं जुनं खोल, अंधारीत त्या घेऊन कुत्रा आत खोल, हाच त्याचा ठिकाणा असेल इथेच खजिना. चला बाई, कसं घरी सापडला बाई. आता पण ढोलीत कशी जाऊ बाई? मी एक काम करते, या शिपायाची मदत घेते. हा शिपायाची मदत घेते आणि आणि मग याला बोलूया. Hello one two three mike check, उठा उठा. अगं बाई, मेल्याने डास मारलाय, डास. शी नाही काही चांगला गोड आहे. हा कुठे आहे शिपाई दादा? हो शिपाई दादा, उठा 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 उठा. अगं बाई, बाळ उठलं माझं. आता बाळाला मस्त नाव नाव करू, टिंटी लावू. मग माझ्या बाळासाठी डब्याला किती कटलेट केलेत मी, की चीज सँडविच पाहिजे.
ए कोण आहेस तू, कोण आहेस?
काय रे, तुझ्या पोटात काय जंत झालेत का? किती वळवळतोय?
ए तू कोण आहेस ते सांग.
बाळा, मी गरीब बिचारी म्हातारी आहे, मला जरा मदत करतोस का?
आजीबाई, मी तुला काय मदत करणार, माझ्याकडे फुटकी कवडी सुद्धा नाही.
काय नसू दे बाळा, नसू दे, पण माझ्या म्हातारीची मदत केलीस तर तुझं घर सोन्या रुपयानं भरून गेलं. हो हा हा.
असं म्हणते? मग आता मदत करतो. काय मदत करायची ते सांगितलंच नाही.
हे विचारलंस तर बरं केलं. हसू नको. ते झाड दिसते, ती ढोल दिसते, ढोलीच्या आतमध्ये उतरायचं, तळाला जायचं.
हो.
आतमध्ये की नाही गुप्त धनाचा साठा आहे, तो जमा कर, वर घेऊन ये. आपण अर्ध अर्ध वाटून घेऊ. चालेल तुला?
छे छे, ही चोरी नाही का झाली?
चोरी नाही बाळा, चोरी नाही. गुप्त धन ज्याला मिळतं की नाही ते त्यातच होतं. हो.
असं म्हणते? हा, मग आता जातो.
हा. ए, थांब, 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 थांब. काही नाही झालं, काही नाही झालं, काही नाही झालं. बाळा, तू आतमध्ये गेलास की नाही की आतमध्ये गुप्तधनाच्या तीन पेट्या ठेवल्या
हो, तीन पेट्या.
आणि त्या तीन पेट्या, काय मेल्याचं गणित आहे बघा, तीन म्हटल्यावर चार दाखवतो, चार. ऑनलाईन क्लासेसचे परिणाम आहेत हे सगळे. तुझी शाळा कोणती रे?
माझी शाळा डॉन बॉस्को.
डॉन बॉस्को. येस, त्यांनी तुझं करिअर भोसकले बाळा. त्या तीन गुप्तधनाच्या पेट्यांचं रक्षण करतात तीन राक्षसी कुत्रे.
कुत्रे, बापरे! आजीबाई, ए, कुत्र्यांचं काय करायचं?
त्या कुत्र्यांच्या समोर जायचं आणि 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 काहीच नाही करायचं.
आणि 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 बापरे, केवढा घाबरलो होतो मी.
हा, घाबरायचं नाही. घाबरे घाबरला असं तुझी काही धडधडते म्हणून. हा, तुला एक गंमत देते, गंमत. ही घे गंमत.
अगं बाई, हा माझा पन्नास वर्षापूर्वीचा न धुतलेला सुगंधित मोजा आजही सुगंध द्रवतोय हो. अगं बाई, हा का झोपला? ए बाई बाळा उठ. काही नाही झालं, काही नाही झालं, काही नाही झालं. हा घे, हा घे रुमाल.
ए घाम काय पुसतोय?
हा जादूचा रुमाल आहे. हा रुमाल त्या कुत्र्यांच्या समोर अंतरायचा आणि काय म्हणायचं?
अंतरायचं. काय म्हणायचं?
राजा माझ्या लाडक्या ते थोड्या तिडक्या. काय म्हणायचं?
राजा माझ्या लाडक्या ते थोड्या तिडक्या.
हा.
ए मी जिंकलो. ए काही नाही झालं, काही नाही झालं, काही नाही झालं, काही नाही झालं.
झालं? मग थांब ना, महत्वाची गोष्ट तुला सांगायची राहून गेली.
हो. कोणती?
आतमध्ये की नाही, आतमध्ये कोपऱ्यात एक आगपेटी ठेवली आहे, तेवढी ती आगपेटी मला आणून देतोस का बाळा?
आगपेटी माझ्याकडे आहे ना, काड्यांसकट घे.
काडीचा उपयोग नाही मला येत. मला तीच आगपेटी हवी. माझ्या आजीनं मरताना ती आगपेटी मला दिली होती. माझ्या आजीची शेवटची आठवण आहे, ती आगपेटी मला आणून दे बाळा.
आजीबाई, तुझी आगपेटी मी आणून देतो. अलबत्या गलबत्या, आता करूया खलबत्या. झुप झुप झुवँग. गेला ग बाई गेला, चिपुरडा गेला, गेला ग बाई गेला, चिपुरडा गेला. किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार.